रोज सकाळी उठल्या उठल्या मोबाईल पाहिला की हमखास एक मेसेज दिसतोच. भविष्य हे नशिबावर नाही तर कर्मावर अवलंबून असतं, हो ना? असे प्रेरणादायी विचार आणि अनेकांच्या दिवसाची सुरुवातच मुळी अशा शुभ सकाळच्या मेसेजने होते.
आणि मग काय, शुभेच्छांचा तर नुसता पाऊस पडतो. वाढदिवस कोणाचाही असू, म्हणजे अगदी पिंकीच्या, दाजीच्या, भावाच्या, मेहुण्याच्या, काकांचा सुद्धा, हरकत नाही, स्टेटसवर शुभेच्छा दिसल्याच पाहिजेत. खरं सांगायचं तर हे आता इतकं अंगवळणी पडलंय ना की याशिवाय सकाळ झाली असं वाटतच नाही.
आणि हा जो सकाळी सुरू झालेला सिलसिला आहे ना, तो थेट रात्रीपर्यंत चालतो. स्वप्न ती नसतात जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी झोपू देत नाहीत, बरोबर? अशाच काहीतरी विचारांनी आपला दिवस संपतो. हे सगळं आता आपल्या डिजिटल आयुष्याचा असं समजा की एक अविभाज्य भागच बनलंय.
पण कधी विचार केलाय का की ही सतत काहीतरी पोस्ट करण्याची, स्वतःला कायम अपडेट ठेवण्याची गरज हा खराच एक आजार वगैरे बनत चाललाय का? तर चला, आजच्या या विश्लेषणामध्ये आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत की ही व्हॉट्सॲप स्टेटस टाकण्याची सवय एक आधुनिक रोग कशी बनत चाललीय.
तर मग प्रश्न असा आहे की हा आजार नेमका सुरू तरी कसा झाला? म्हणजे एक साधनचं बोलण्याचं साधन ते सतत स्वतःच्या आयुष्याचं प्रदर्शन करण्याचं व्यासपीठ कसं काय बनलं? चला तर मग या प्रवासाची सुरुवात नक्की कुठून झाली तेच बघूया. चला थोडं मागे जाऊया, साधारण 2010च्या आसपास. याच काळात व्हॉट्सॲप आपल्या आयुष्यात आलं आणि सगळं चित्रच पालटतलं. त्याआधीचे दिवस आठवून बघा कसं होतं. प्रत्यक्ष गप्पा, विटीदांडू, गोट्या, सूरपारंब्या असे कितीतरी मैदानी खेळ. पण व्हॉट्सॲप आल्यानंतर काय झालं? तासानतास चालणाऱ्या त्या गप्पा कुठेतरी हरवल्या आणि माणसं मोबाईलमध्ये डोकं घालून बसू लागली.
आणि नेमक्या याच सवयीला स्टेटस रोग असं म्हणता येईल. म्हणजे काय, तर आयुष्यातला प्रत्येक लहान मोठा क्षण, मग तो कितीही साधा का असेना, तो व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, स्नॅपचॅटवर शेअर करण्याची एक तीव्र इच्छा. आणि हा काही फक्त एका ॲपपुरता विषय राहिलेला नाहीये, ही तर आता ओव्हर शेअरिंगची एक संस्कृतीच बनलीय.
आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? या डिजिटल आजाराची जी लक्षणं आहेत ना, ती प्रत्येक पिढीमध्ये वेगवेगळी दिसतात. म्हणजे तरुणांपासून ते थेट आजोबांपर्यंत प्रत्येकाची स्टेटस ठेवण्याची पद्धत आणि त्यामागची कारणंसुद्धा अगदी वेगळी आहेत.
सुरुवात करूया तरुण पिढीपासून. इथे तर स्नॅपचॅट स्ट्रिक्सचा नादच वेगळा आहे. नात्यांमध्ये काही बिनसललं की थेट बोलून मिटवायचं नाही, तर सुरू होतं स्टेटस वॉर. इगो दुखावला की ब्रेकअपसुद्धा जाहीरपणे होतो आणि आयुष्यातला प्रत्येक अपडेट, अगदी प्रत्येक, तो जगासमोर मांडला जातो.
आता येऊया 40शी ते 70च्या वयोगटाकडे. इथे तर खेळच वेगळा आहे. सुविचार हे जणू काही शस्त्र म्हणून वापरले जातात. नातेवाईकांना टोमणे मारायचे असतील किंवा घरातली भांडणं ऑनलाईन सोडवायची असतील तर सुविचारांचा आधार घेतला जातो. आणि एवढंच नाही तर कुठल्यातरी ग्रुपवर आलेले खरे खोटे न तपासलेले आरोग्याचे उपाय तर सर्रास शेअर केले जातात.
आणि आता गृहिणी यांच्या स्टेटसवर सकाळी सकाळी स्वामी समर्थांचा फोटो हमखास दिसणारच, पण त्याचसोबत आपली सासू कधी आपली आई बनू शकत नाही अशा प्रकारचे टोमणे मारणारे स्टेटसही सापडतील. आणि हो, आज जेवणात काय स्पेशल बनवलंय याचे फोटो तर असायलाच हवेत. पण आता गमतीचा भाग थोडा बाजूला ठेवूया, कारण हा जो दिखावा आहे, हे जे टोमणे आहेत, हे फक्त मनोरंजनापुरते मर्यादित नाहीत. याची एक खूप गंभीर बाजू आहे ज्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. या ऑनलाईन वागणुकीची आपल्याला एक मोठी किंमत चुकवावी लागत आहे. स्रोतामधलं एक वाक्य तर परिस्थितीचं गांभीर्य अगदी अचूकपणे सांगतं. ते म्हणतात, एक वेळ दारूचं व्यसन सुटेल, पण हे सुटणार नाही. विचार करा, हे एकच वाक्य सोशल मीडियाच्या व्यसनाची तीव्रता दाखवून देतं आणि हे आता खरंच एक गंभीर समस्या बनले आहे.
आपल्यासोबतही असंच होतं नाही का? फोन हातात घेतो फक्त 5 मिनिटांसाठी, पण एक रील बघता बघता दुसरी, मग तिसरी आणि कधी तास 2 तास निघून जातात याचा पत्ताच लागत नाही. हे बघा, अपेक्षित वेळ आणि आपण जो वेळ खरंच घालवतो त्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. आणि यामुळे फक्त वेळ वाया जातोय असं नाही, तर आपल्या आयुष्याचं पूर्ण गणितच बिघडत चाललंय.
जरा विचार करा, पूर्वीच्या आणि आत्ताच्या काळात किती मोठा फरक पडलाय. जिथे पूर्वी प्रत्यक्ष मनापासून गप्पा व्हायचा, तिथे आता फक्त स्टेटस अपडेट्स राहिलेत. मैदानी खेळांची जागा न संपणाऱ्या स्क्रोलिंगने घेतलीय आणि समोरासमोर भेटून बोलण्याऐवजी आता फक्त डिजिटल गैरसमज उरले आहेत.
आणि ह्या डिजिटल संवादामुळे नाती कशी खराब होतात याचीही एक सरळ प्रक्रिया आहे बघा. चॅटिंग करताना बोलण्याचा सूर कळत नाही, त्यामुळे गैरसमज होतात. मग ह्या गैरसमजातून हळूहळू संशय वाढायला लागतो, विश्वासाला तडा जातो आणि मग काय, शेवट ठरलेलाच आहे, नातं तुटतं.
स्रोतानुसार ही एक प्रकारची आधुनिक गुलामगिरीच आहे. कसं तर जसे इंग्रज आपल्याकडे व्यापार करायला आले आणि राज्य करू लागले, तसंच काहीसं या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचं आहे. आपण स्वतःच्या हाताने अगदी आनंदाने आपला सगळा पर्सनल डेटा त्यांना देतो आणि ते त्यावर प्रचंड नफा कमवतात. एक गोष्ट लक्षात घ्या, इथे आपण ग्राहक नाही, आपण स्वतःच एक उत्पादन आहोत.
मग या सगळ्या विश्लेषणानंतर एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. आपल्यासाठी खरंच काय महत्त्वाचं आहे? आपली हक्काची, रक्ताची, कमावलेली माणसं किंवा सोशल मीडियावर मिळणारी ती तात्पुरती प्रसिद्धी?
आणि या सगळ्याची सगळ्यात मोठी आणि दुःखद गोष्ट काय आहे माहिती आहे? ती ही की या सोशल मीडियाने आपल्या घरातला संवादच संपवून टाकलाय. एकाच छताखाली राहणारी माणसं आजकाल एकमेकांशी बोलत नाहीत. का? कारण प्रत्येकजण आपापल्या मोबाईलच्या दुनियेत हरवलाय. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आपण जी माणसं कमावली आहेत ना, ती टिकवणं पूर्णपणे आपल्याच हातात आहे. पैसा तर आज ना उद्या परत कमवता येईल, पण माणसं एकदा या आयुष्यातून निघून गेली की ती परत येत नाहीत. त्यामुळे अशा क्षुल्लक कारणांवरून ही नाती तुटू नयेत याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
तर मग शेवटी पुन्हा तोच प्रश्न की व्हॉट्सॲप स्टेटस खरंच एक रोग बनत चालला आहे का? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न की आपल्याला स्वतःला या रोगाची लागण झाली आहे का? आता वेळ आली आहे यावर शांतपणे विचार करण्याची आणि आपल्या सवयी तपासण्याची.